नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपले MH corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधील जे आहे योजनासाठी अर्ज तर करायचे भरपूर जणांना होते, परंतु त्यामध्ये अटी आणि शर्ती एवढ्या ठेवल्या होत्या की एका स्त्रीकडे TC नसते किंवा डोमासाईल अधिवास प्रमाणपत्र नसते, रहिवासी नसते, ते काढण्यासाठी 15 दिवस तर उलटून जात होते आणि या योजनेचा लाभ कोणालाही भेटत नव्हता. त्याकरताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेमध्ये भरपूर असा मोठा बदल केलेला आहे आणि या योजनेमध्ये भरपूर अशा स्त्रिया ज्या आहेत पात्र होणार आहेत. तर आपण यामध्ये जे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन वाचूया. तर पहा इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो की जे आहे सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती, म्हणजेच 15 दिवसाची ठेवण्यात आली होती. परंतु यामध्ये जे आहे सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत आहे. आता दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येतील. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थ्यांनी महिला दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा रु. 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, हे समजून घ्यायचे आहे तुम्हाला. आता पहा दुसऱ्या क्रमांकाचं, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. अधिवास म्हणजे डोमासाईल. डोमासाईल काढण्यासाठी आपल्याला आधी रहिवासी काढावं लागत होतं. रहिवासी काढल्यानंतर आपण डोमासाईल काढायचं होतं. यामध्ये आपले 8 ते 10 दिवस जात होते. परंतु आता यामध्ये पण आपल्याला डोमासाईल जर नसेल तर त्यामध्ये काय वापरायचे ते पण इथं आपल्याला सांगण्यात आलेले. तर पहा जे आहे आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे एक आपल्याला 4 डॉक्युमेंट सांगण्यात आले, त्या चारीपैकी एक तरी आपल्याकडे उपलब्ध असणार आहे. तर पहा एक जे आहे रॅशन कार्ड. रॅशन कार्ड तर 15 वर्षाच्या खाली आपल्याजवळ असणारच आहे मित्रांनो. दुसरं मतदार ओळखपत्र हे एक आपल्याला जे असेल तर चांगलंच आहे. तिसरं शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र एक आपल्याला असू शकते. चौथं जे जन्म दाखला आहे, तर या चारीपैकी एक तरी आपल्याकडे असणे अनिवार्य आहे. 4 झाल्यानंतर आता तिसऱ्या क्रमांकाचं जे आहे ते आपण बघून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता, पहा सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. तर आता यामध्ये जे आहे महिलांना, ज्या महिलांकडे 5 एकरच्या आत शेती आहे किंवा नसेल अशाच महिलांना लाभ देण्याचं इथं ठरवण्यात आलं होतं, परंतु यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता तुमच्याकडे शेती किती असू त्याला यामध्ये काही जे आहे अट नाही आहे. तुमच्याकडे 5 एकरच्या वरी असो किंवा खाली असो, तुम्ही यामध्ये पात्र असणार आहेत महिलांसाठी. तर पहा, सदर योजनेच्या लाभार्थी महिलाचा वयोगट 21 ते 60 वयोगट होतं, जे आपल्याला मागच्या निवेदनमध्ये सांगितलं होतं, शासन निर्णयामध्ये सांगितलं होतं. परंतु आता पहा निवेदनमध्ये काय सांगते की 5 वर्ष तुम्हाला सूट दिली, म्हणजे 21 ते 65 वर्ष या वयोगटातील स्त्रियांनासुद्धा अर्ज आता करता येणार आहेत. आणि पाचवं प्रकारे पहा, पाचवं जे आहे इतर राज्यातून स्त्री इथं लग्न करून आली असेल महाराष्ट्रात त्यांच्यासाठी हे लागू आहे, नाहीतर यामध्ये आपल्याला लागू नाही आहे. तर जास्त करून तर स्त्रिया येतच नाही. तर ते बघायचं असेल तर समजा इतर राज्यातून स्त्रिया लग्न करून आपल्या महाराष्ट्रामध्ये आल्या असतील तर त्यांना आदिवास असलेलं जे आपल्याला प्रमाणपत्र त्यांना द्यायचं आहे, तर ते काय कोणतं देऊ शकतात, तर त्यांच्या पतीचे जन्माचा दाखला देऊ शकतात, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र देऊ शकतात किंवा आदिवास प्रमाणपत्र हे देऊ शकतात आपल्या नवऱ्याचं, दुसऱ्या राज्यातून स्त्रिया लग्न करून आलेल्या. आता हे पाचवा प्रश्न जे आहे ते आपल्या कामाचा नाही आहे की आपण या महाराष्ट्राचेच रहिवासी असणार आहोत. सहाव्या प्रकारचं पहा जे आहे 2.5 म्हणजेच 2.5 लाखाचा जे उत्पन्नाचा दाखला आपल्याला काढायचा होता, असेल तर चांगलंच आहे, नसेल तर आता काय करायचे, तुमच्याकडे पिवळे राशन कार्ड किंवा केसरी राशन कार्ड जर असेल तर तुम्हाला त्या प्रमाणपत्र त्याला ग्राह्य धरण्यात येईल, पिवळे राशन कार्ड किंवा केसरी राशन कार्ड. आणि हे जर नसेल तुमच्याकडं तर तुम्हाला जे आहे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला काढावा लागणार आहे. तर पाहता सातव्या प्रकारे सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेलासुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच जी महिलाचं लग्न झालं नाही आहे, 21 वर्ष उलटून गेलेत आणि ती महिलामध्ये मोडत असेल तर त्या महिलालासुद्धा या योजनेमध्ये पात्र करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा भरपूर अशा अटी आहेत त्या कमी करण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला या योजनेबद्दल आता काय वाटतंय आणि अटी ज्या चेंज केलेल्या आहेत तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, भरपूर असे जे आपले सरकार सेवा केंद्रावर लाईन लागल्या होत्या जे प्रमाणपत्र काढण्यासाठी, तर ते बरोबर झालं का चूक झालं ते पण तुम्ही इथं कमेंटमध्ये सांगा. आणि जे आहे अर्ज करण्यासाठी स्त्रियांना प्रॉब्लेम येत होता त्या आता सुरळीत झाला आहे का नाही हे पण आता आपल्याला कमेंटमध्ये सांगायचे आहे. तर मित्रांनो, आपल्यापुढे माहिती ही घेऊन आलो होतो. आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.